नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्थ आणि मस्त असणार. आज आपण MANUU KI RASOIमध्ये बनवणार आहोत लौकीचे कोफ्ता करी. लौकी आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या शरीरासाठी किती सेहतमंद आहे, म्हणजेच किती गुणकारी आहे. तर लौकीचे ज्यूस अगर आपण रोज पिलो तर आपलं BP control असते. ब्लड प्रेशर, ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे तर त्यांनी रोज लौकीचा ज्यूस प्यावा. जर हार्टच्या रिलेटेड काही बिमारी आहे तर त्यांनी लौकीचा ज्यूस घ्यावा. कोलेस्ट्रॉल पण मेंटेन ठेवायला मदत करते आणि स्किनला ग्लोसुद्धा आणते लौकीचा ज्यूस अगर रोज सेवन केलं त्याचं तर. तर अशाच मस्त गुणधर्म असलेल्या लौकीच्या आज आपण कोफ्ता करी बघणार आहोत आणि एकदम इझी रेसिपी आहे. कुठल्याही प्रकारचे मसाले न वापरता साध्या एकदम म्हणजे इन्ग्रेडियंट्सपासून आपण हे कोफ्ता करी बनवून तयार केलेली आहे. तर MANUU KI RASOIमध्ये बनवून राहा याची रेसिपी बघायसाठी. आणि जर तुम्ही MANUU KI RASOIला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सर्वात आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका. तर चला आपण त्याची रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे एक लौकी घेतलेली आहे, साधारणतः अर्धा किलो ही लौकी आहे. तर ही लौकी आपण छान धुवून घ्यायची आहे. त्यानंतर याला किसायची आहे, म्हणजे छिलटे वरचे काढून घ्यायचे आहे. वरचे छिलटे मी काढलेले आहेत, तर बघू शकता या प्रकारे. त्यानंतर आपल्याला वरचे आणि खालचे दोन्ही कडा याच्या काढून घ्यायच्या आणि छानपैकी किसून घ्यायची आहे, बारीक किसणीने किसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी असतं, म्हणजे ज्यूस असते, तर आपल्याला ते फेकायचं नाही आहे. त्यामधून अशा प्रकारे आपण ते पिळून घ्यायचं आहे आणि ते त्यातलं जे पाणी किंवा ते ज्यूस निघालेलं आहे ते वेगळं ठेवायचं. ते सुद्धा आपण आपल्या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. तर ते कुठे वापरायचं ते समोर बघते, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. त्यानंतर हे जे किस आपण करून घेतलेला होता त्यामध्ये आपण इथे बाइंडिंगसाठी एक वाटी भरून मी बेसन घेतलेला आहे, चण्याच्या डाळीचं बेसन. त्यानंतर एक चम्मच मी तिखट टाकलेला आहे लाल, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चम्मच मी इथे धनिया पावडर टाकलेला आहे आणि ओवा घेतलेला आहे क्रश करून, याने फ्लेवर खूप छान येतं. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर पाणी न वापरता, कारण लौकीलाही पाणी असते आणि मीठ टाकल्यानंतर पाणी जास्त रिलीज होते, त्यामुळे आपल्याला पाणी न वापरता याचा छान डो बनवून घ्यायचा आहे. तर या प्रकारे आपण इथे डो बनवून तयार घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे अद्रक लसूणची थोडी पेस्ट टाकून घेतलेली आहे, आधी टाकायला विसरली होती, नंतर टाकलेली आहे. तुम्ही एकत्रच टाकून द्या सर्व. तर अद्रक लसूणचा पेस्ट टाकल्यानंतर परत त्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे या प्रकारे. तर बघू शकताय या प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला इथे कढई ठेवलेली आहे गरम करायला तेलाची. त्यानंतर आपण इथे कोफ्ते तयार करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोफ्ते तयार करू शकता, जसे लांब करायचे आहे, गोल करायचे आहे. तर मी इथे गोल करून घेतलेले आहे. तर या प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे इथं कोफ्ते. आणि एक आहे की गॅस एकदम स्लो ठेवायची आहे, कारण हाय फ्लेम जर केली आपण गॅसची तर कोफ्ते आपल्या वरून जळतील आणि आतमधून कच्चे राहतील. म्हणून आपल्याला एकदम स्लो आचवर त्याला शेकायचं आहे, म्हणजेच तळायचं आहे, डीप फ्राय करायचं आहे. तर एकदम छान अशी ही भाजी बनवून तयार होते. आमच्याकडे सर्वांना ही कोफ्ता करी आवडते. तर बघा एकदम स्लो गॅस आहे. तर या प्रकारे आपल्याला इथे कोफ्ते तळून घ्यायचे आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत एकदम करारे क्रिस्पी झालेले आहे. काही वेळा तर मुलांनी असेच खाऊन घेतले ते आणि सॉससोबत असेच खाऊन घेतलेले होते सकाळच्या वेळी. तर बघू शकता या प्रकारे आपले कोफ्ते इथे बनवून तयार आहे. आणि याच प्रकारे आपल्याला दुसरा फेरसुद्धा काढून घ्यायचा आहे कोफ्त्याचा. असं करून करून एक एक फेरमध्ये जेवढे येते तेवढं बनवायचे. तर मी 2 फेरमध्ये 3 फेरमध्ये हे बनवून घेतलेले होते. तुम्हाला पण ही कोफ्ता करी आवडते का? आणि जर आवडत असाल तर तुम्ही कुठल्या पद्धतीने म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही बनवता तर प्लीज माझ्याशी शेअर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते सुद्धा मला सांगा. तर चला आपण याच्यानंतरची आपण प्रोसिजर बघून घेऊया. असंच करून करून मी छान तळून घेतलेले आहे. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येईल, नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर चला नंतरची आपण प्रोसिजर बघून घेऊया. त्यानंतर मी एक परत कढई ठेवलेली आहे दुसरी, त्यामध्ये तेच वाचलेलं तेल टाकलेलं आहे, दुसरं तेल घ्यायची गरज नाही. आणि ते तेल गरम झाल्यानंतर त्यात मी थोडं अद्रक म्हणजे सॉरी अद्रक म्हणते का मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर कांद्याची पेस्ट करून घेतलेली होती मी, ते पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही चिरून टाकला तरी चालेल, पण मी पेस्ट टाकलेली आहे कांद्याची. तर यालासुद्धा छान गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तर बघू शकता तेल सुटेपर्यंत मी याला हे केलं, भाजून घेतलेलं आहे छान तेलामध्ये. आणि त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे अर्ध वाटी बेसन. इथे आपण कुठल्याही प्रकारचे मसाले वापरलेले नाही, खडे मसाले वापरलेले नाही आहे. त्यामुळे याला बाइंडिंग यावं, ग्रेव्ही घट्ट बनावी त्यासाठी आपण इथे बेसन लावलेलं आहे. तर बघू शकता बेसनला छान असं गोल्डन ब्राऊन कलरचं होईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. तर या प्रकारे. आणि त्यानंतर आपण इथे अद्रक लसूणचे पेस्ट टाकतो आहे. अद्रक लसूणचे पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता की ते छान तेल सुटलेलं आहे. तर याच प्रकारे आपल्याला इथं काही मसाले ॲड करायचे आहे. त्यानंतर मी इथे 2 चम्मच तिखट टाकलेलं आहे, लाल तिखट, आणि त्यानंतर अर्धा चम्मच हळद टाकलेला आहे, 1 चम्मच धने पावडर टाकलेला आहे आणि 1 चम्मच मी गरम मसाला टाकलेला आहे. तर यालासुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तेल सुटून छान रिलीज झालेलं आहे तेल वगैरे. आणि त्यानंतर इथे आपण टाकलेलं आहे कसुरी मेथी, फ्लेवरसाठी टाकलेला आहे, तुम्ही नाही टाकायची असेल तर नका टाकू.
आणि त्यानंतर जे आपण पाणी काढलेलं होतं, लौकी किसलेलं होतं, जे पाणी काढलेलं होतं, मी म्हटलं तुम्हाला आपण समोर वापरणार आहोत, तर ते इथे टाकायचं आहे. ज्याने त्यांनी काय होणार आहे की आपले जेही मसाले यामध्ये टाकले किंवा बेसन यामध्ये टाकलं तर ते छान पद्धतीनं शिजून येतील. तसं तर तेलामध्ये झालेलंच आहे, पण या पाण्याने आणखी ते छान त्याला ग्रेव्ही येईल छान. तर बघू शकता या प्रकारे आपण इथे छान तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे ते. आणि त्यानंतर आपण इथे थोडा वेळ एक ते हा साधारणतः 1 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला आणखी छान वाफेवर शिजवून जाईल ते. तर 1 मिनिटानंतर काढून बघितले तर बघा, तुम्हीच बघा किती छान याला ग्रेव्ही आलेली आहे, किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि किती छान तेल सुटलेलं आहे याचं. तर या प्रकारे आपल्याला इथे हे मसाला पूर्णपणे 5 ते 10 मिनटं भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि सर्वात शेवटी मी इथे टाकलेला आहे टमाटरचा ज्यूस म्हणजेच प्युरी, पूर्ण टमाटरची प्युरी टाकलेली आहे, ते सुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं, ते सुद्धा इथे टाकायचे आहे. आता तुम्ही म्हणाल की एक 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 कसं टाकताय, पण जोपर्यंत आपण तेलामध्ये प्रत्येक मसाला छान शिजवणार नाही तोपर्यंत याला छान ग्रेव्ही, मसालेदार ग्रेव्ही येणार नाही. तर बघा तुम्हीच किती छान याला तेल सुटलेलं आहे, टमाटरचं, अद्रक लसूणचं आणि प्रत्येक वापरलेले आपण मसाले आहेत ते मसाले, तिखट, हळद, गरम मसाला वगैरे सर्व एकजीव होऊन छान याला तेल सुटलेलं आहे. आणि सर्वात शेवटी आपण इथे आता गरम पाणी वापरायचं आहे, तर तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार, कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाणी वापरू शकता इथे. तर बघा, आणि एक आहे की कधी याला थोडं पाणी तुमच्या गरजेनुसार जास्त पाणी टाका, कारण की काय कोफ्ते अगर आपण यामध्ये टाकतो तेव्हा कोफ्ते या ग्रेव्ही सोक करून घेते आणि त्यानंतर ते घट्ट बनते, ते इतकं नाही व्हायला पाहिजे, म्हणून आधीच पाणी थोडं जास्त टाकायचं आहे. आणि याला छान उकळी येऊ द्यायचं आहे, झाकून ठेवायचं 1 ते 2 मिनटं आणि छान उकळी येऊ द्यायची. तर बघू शकता छान उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर आपण याच्यात शेवटी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही म्हणाल की मीठ एवढ्या शेवटी कशाला टाकलं, ते यासाठी कारण आपण यामध्ये जे पण इन्ग्रेडियंट्स वापरत आहोत तर याचा आपल्याला अंदाज नसतो, तर मीठ कमी जास्त होऊ शकतो. तर त्यानंतर जेव्हा आपण शेवटी सर्व शिजून झाल्याच्या नंतर जेव्हा मीठ टाकलेलं आहे तर सगळ्या अंदाज आपल्याला येऊन गेला, आपण किती बेसन वापरलेलं आहे, किती टमाटर कांद्याची पेस्ट वापरलेली आहे, यानुसार सगळे इन्ग्रेडियंट्सचे आपल्याला म्हणजे मेजरमेंट येऊन जातं, म्हणून आपण मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या अर्धी ग्रेव्ही शिजून झाल्यानंतर आपल्याला इथं कोफ्ते टाकायचे आहे. तर या प्रकारे कोफ्ते टाकले आणि कोफ्ते टाकल्यानंतर लगेचच फक्त 5 मिनटं मी इथे याला शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे ते पूर्ण ऑब्झर्व करून घेतील कोफ्ते या प्रकारे. जर तुम्ही जास्त शिजवाल कोफ्ते त्यामध्ये तर ते गळून जातील ग्रेव्हीमध्ये, जास्त शिजवायचे नाही, अगदी 5 मिनटं लो फ्लेमवर. तर बघू शकता या प्रकारे. तर आता इथे आपली कोफ्ता करी ऑलमोस्ट बनून झालेली आहे. तर त्यानंतर आपण इथे गॅस बंद करायची आहे.
गॅस बंद केल्यानंतर तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे भाजीला, म्हणजेच आपल्या कोफ्ता करीला किती छान रंग आलेला आहे, किती छान टेक्चर आलेला आहे. असं वाटतं किती सारे मसाले यामध्ये वापरले, पण तुम्हाला माहिती आहे आपण कुठल्याच प्रकारचे इथे मसाले वापरलेले नाही आहे. तर अशीच झणझणीत आपली कोफ्ता करी बनवून तयार आहे. आणि छान शेवटी मसाला म्हणजे सांबार टाकायचा आहे. आणि त्यानंतर वेळ आली आपल्या सर्व करायची. तर मी सर्विंग पॉटमध्ये याला काढून घेते आहे आणि छान सर्व केलेला आहे. तर सर्वांनाच खूप छान आवडली, खूप छान टेस्ट झालेली होती. झटपट बनणारी, कमी मसाल्यामध्ये बनणारी. कोणाला हार्टचा प्रॉब्लेम असेल तर तेल किंवा मसाले जास्त खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हा सर्वांना आवडेल. आणि MANUU KI RASOIला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया MANUU KI RASOIमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.
When star falls into the sky, the summer was a lie, going to the end of time. I can see the deadline.